Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार. आणि पाहू शकता मस्तपैकी आता उन्हाळा लागल्यामुळे भाज्या देखील टवटवीत झालेल्या आहेत आणि छानपैकी गवारीला फुलं आलेली आहेत, पाहू शकता. तर आज आपल्याला करायचे आहेत वांग्याच्या चकल्या. तर त्यासाठी आता आपण वांगे काढून घेऊया. तर आता मोठी मोठी वांगी आपण काढून घेऊया. तर पाहू शकता झाडाला छानपैकी वांगी आलेली आहेत आणि थोडी मोठी मोठी वांगी जी आहेत ते आपण काढून घेणार आहोत. अजून एक वांगं काढून घेऊया आपण. तर आपण 3 वांगी काढून घेतलेली आहेत आणि वांगी पाहू शकता मस्तपैकी वांगी यायला लागलेली आहेत. झाड गच्च भरलेलं आहे. हे पहा, सगळीकडे वांगी आहेत. आता उन्हाळा लागला की खूप छान वांगी येतात. तर हे 3 वांगी आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. चूल पेटून घेऊया. पण 3 वांगी आता स्वच्छ धुवून घेऊया आणि देठं काढून घेऊया याची. तर घरात काही भाजीला नसेल आणि फक्त वांगी असतील तर मस्तपैकी असे पाहुणे जरी कुणी आले आणि जर छानपैकी काहीतरी रेसिपी करायची असेल आपल्याला तर मस्तपैकी हे वांग्याचे काप करायचे, तर पाहुणे देखील खुश होतील आणि चवीला देखील खूप छान लागतात हे काप. आता हे चिरून घेऊया आणि जास्त बारीक पण नाही करायची आणि मोठी पण नाही करायची. पाहू शकता मस्तपैकी गावरान वांगी आहेत आणि ताजे ताजे वांगी आहेत आणि अजिबात किडलेली नाही आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी आपण कापं करून घेतलेली आहेत. चूल पेटली आहे, आपण तवा ठेवून घेऊया. तवा छान गरम होऊन द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व मसाला लावून घेतलेला आहे आणि पाहू शकता मस्तपैकी चटपटीत असं आपले कापं होणार आहेत. आणि इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर या तांदळाच्या पिठामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया.
जास्तीचं नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही जी कापं आहेत ती छानपैकी आपण अशी घोळून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे घोळून घ्यायची आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे मस्तपैकी आता सर्व वांग्याची कापं जी आहेत ती घोळून घेऊया आपण. फिश फ्राय काय खाता तुम्ही, अशा प्रकारे जर वांगं केलं, अशा प्रकारे वांग्याचं काप केलं तर फिश फ्राय सोडून देताना एवढे भारी लागतात. तर हे सर्व कापं असेच घोळून घेऊया आपण. ही तवा गरम झालेला आहे. आता ही कापं आपण ठेवून घेऊ. आता यावरती आपल्याला तेल टाकायचं आहे. आता ही कापं आपण पलटी करून घेऊया एक साईड. पाहू शकता अलगद निघतात. मस्तपैकी एक साईड चांगली शेकून दिली की दुसरी साईड आपण पलटून घेणार आहोत. आता ही दुसरी साईड आपण छानपैकी खरपूस असे भाजून घ्यायच्या दोन्ही साईड, म्हणजे चवीला खूप छान लागतं. आणि वांगी येत म्हटल्यावर ती ताजी ताजीच वांगी येत म्हटलं ती पटकन शिजली जातात. तर खरपूस आपण दोन्ही साईडने अशी गोल गोल अलटीपलटी करून मस्तपैकी भाजून घेऊया. आणि जास्त पण तेलाचा वापर नाही, अगदी थोड्या तेलामध्ये पटकन ही शिजली जातात. वेळा अलटीपलटी करून घेतलेली आहे आणि मस्तपैकी शिजली आहेत. पाहू शकता वांग्याचे जे काप आहेत मस्तपैकी खरपूस झालेली आहेत. आता ही काढून घेऊया आपण. तर अशाच प्रकारे आपण दुसरी कापं देखील फ्राय करून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी आपले वांग्याचे कापं किंवा वांग्याच्या चकल्या इथे तयार झालेल्या आहेत आणि मस्तपैकी खरपूस असे झालेले आहेत. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वांग्याची कापं करून पहा, पाहुणे अगदी खुश होणार. खूप छान झालेली आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कापं करून पहा.